अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे स्वामी समर्थांचं माला मंत्र रोज पाठ केल्याने आपल्याला काय काय फायदे होणार आहेत आणि ते कसं म्हणावे, कधी म्हणावे, ते सगळं हा ह्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपण Swami Seva करत आहात, अकरा माळी जप, तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृताचे हे रोज आपण करत आहात. पण हे श्री स्वामी समर्थांचं माला मंत्र हे आपल्या मनाला शांती देणारं, स्थिर राहणारं, सुख समृद्धी आनंद देणारं, घरामध्ये आपले घरामध्ये सुख शांती आनंद आणि नकारात्मकता दूर करणारा हा मंत्र आहे. ह्या मंत्राचे फायदे कोणकोणते आहेत बघा. हा मंत्र जर आपण दररोज नित्यनेमाने एक वेळेस किंवा अकरा वेळेस पाठन केल्याने आपल्याला श्री स्वामी समर्थांची कृपा आशीर्वाद प्राप्त होते. आपल्या मनाला शांती लाभते आणि आपलं जे चित्त स्थिर राहते. बघा, कधी कधी काय होतं की आपलं मन विचलित होतं, काही आपल्या मनासारखं घडलं नाही की आपलं मन विचलित होतं आणि आपण असं चिडचिड करायला लागतो, स्थिरता नसते, आपण विचलित होत राहतो. मग अशा वेळेस हा श्री स्वामी समर्थ माला मंत्र खूप आपल्याला ह्या मंत्राचं मंत्राचं जप केल्याने खूप आपल्याला शांतता प्राप्त होते आणि आपलं चित्त स्थिर राहते. आपल्याला कशाची भय राहणार नाही, कशाचीही चिंता राहणार नाही. आपल्या घरातली सगळी काही नकारात्मकता आहे, नकारात्मकताचे विचार आपल्यातून दूर निघून जातात. आपण सकारात्मक विचाराकडे आपलं मन आ आपोआप वळते आणि आपली इच्छा आहे ना लवकरात लवकर पूर्ण होते. माला मंत्र हे स्वामी समर्थांनी लिहिलेला हा माला मंत्र आहे. आपल्याला कोणत्याही संकटाची भीती राहत नाही. प्रत्येक अचानक जर आपल्यावरती संकटे आले तर स्वामी समर्थाच्या कृपेने ते संकटे टळून जातात. आपल्या जीवनात सुख समृद्धी आनंद येते आणि आपले सगळे कार्य यशस्वीपणे पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ माला मंत्र ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी जपला जाऊ शकतो. मात्र सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी जपल्याने अधिक लाभ याचे होतात. श्री स्वामी समर्थ माला मंत्र ही अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. मंत्र जप करण्यासाठी एक स्वच्छ जागा बसायला आपल्याला जागा हवी आहे, एक आसन हवं आहे आणि आपल्याला डोळे मिटून स्वामी समर्थ महाराजांचं ध्यान करून हे मंत्र जपू शकता.
आणि जपताना स्वामी समर्थांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येत आहे ह्याची कल्पना आपल्याला करायची आहे. मंत्र जपण्याची संख्या कमीत कमी अकरा वेळेस असावी आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळेस असला असावी. हे मला मंत्र जप करण्याची संख्या यथाशक्ती तुम्ही ह्या मंत्राचा जप करू शकता. एकशे आठ वेळा मंत्र जप केल्याने आपल्याला आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. अत्यंत प्रभावशाली हा मंत्र मानला जातो. आपले खूप काही सेवा करून आपल्या मनोकामना पूर्ण होत नसेल, आपल्या इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा मंत्र जप करून पहा. बघा तुमचे प्रत्येक संकटातून आणि प्रत्येक कार्यातून यश यश यशस्वीपणे तुमचे कार्य पूर्ण होईल. आणि जे काही तुम्ही मनामध्ये संकल्प केलेला आहे, जे काही हातामध्ये तुमचे कार्य घेतलेलं आहे ते स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होतातच. Swami Samarth महाराज हे फक्त आपल्यासाठी, आपल्या संकट, आपले दुःख, आपले स दारिद्र्य दूर करण्यासाठी मा स्वामी महाराज आपण मनाने हाक मारली तर स्वामी महाराज आपल्या हाकेला जरूर धावून येतात. तर Swami Samarth म माला मंत्र हे स्वामी महाराजांना हाक मारण्याचंच एक माध्यम आहे. तर माला मंत्र कसं आहे, जर तुमच्याकडे हे Swami Samarth महाराजांचं माला मंत्र जर नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून ते माला मंत्र तुम्हाला सर्च गुगलवर भेटून जाईल. गुगलवर सर्च करून सुद्धा तुम्ही माला मंत्र जप करू शकता. सुरुवात कशी आहे बघा. अगोदर गणेशाय नमः, श्री सरस्वतेभ्यो नमः, श्री गुरु गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः. अगोदर गणेशाला, सरस्वती मातेला नमस्कार करून, आपल्या कुलदेवीला नमस्कार करून स्वामी महाराजांचा हा माला मंत्र जपायला सुरुवात करायची आहे. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतारा दिगंबरा यतिवर्या श्री स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परम सुकल परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतं भ भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. हे स्वामी महाराजाला प्रार्थना आपण करत असतो. मग नंतर गणेशाय नमः माला मंत्र जपायला सुरू होते. आपल्याला जर अकरा वेळेस करत असाल तरी प पहिल्या वेळेसच ही प्रार्थना म्हणायची. मग दुसऱ्या वेळेसपासून इथून श्री गणेशाय नमः जगदंबिके म्हणे इथून आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. जगदंबिका म्हणे माला मंत्र नारायणे कथिला कथिला जो जगत्कारणे तो हा सर्वोत्तम असो. ओम नमो नमो भगवंता नमोजी श्री स्वामी समर्था स्मरणगामी दत्तनाथा योगी मुनी जनवंदिता चित्तानंदात्मक त्र्यंबका विश्वेश्वरा विश्वधारका बालोन्मत्ता पिशाचवेशा महायोगीश्वरा परमहंसा.
चित्त चैतन्य चिन चिरंतना अवधूत निरंजना जगदाधारा सुर सुदर्शना सुखधामा सनातना सकल कामप्रदायक सकल दुरितदायक सकल सहिंच कर्महार सकल संकट विदारह ओम भवबंधमोचना ओम श्री परम ऐश्वर्य ऐश्वर्यघना ओम स्वाम स्वाती धर्मचालका ओम मा नित्यदायका ओम संसार चक्र छेदक छेदका ओम महायज्ञ प्रदायका ओमार्थ महावैराग साधका ओम ओम नम नर जन्म सार्थका ओम महा ओम मा मा महाभया निवारका ओम भक्तजन हृदय निवासना ओ प्रकृत्य थोपम थोपव थोपव परमंत्र शांतव शांतव परयंत्र विखर विखर ग्रहभूत भूतादि पिशाच पीडा हर हर दा दारिद्र्य दुःख घालव घालव सुख शांती फुलव फुलव अपदा विपदा मालव मालव ग्रहदोष वास्तुदोष पितृदोष सर्पदोष ही सकल दोष रि वीरव वीरव अहंकार नासव नासव मनचित्ती बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो नमो महादेवा देवाधिदेव श्री अक्कलकोटा श्री स Swami Samarth श्री गुरुदेव दत्त नमो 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 श्री स्वामी समर्थाय नमः. तर अशा प्रकारे माला मंत्र आहे. तर मी वाचत असताना जर माझ्याकडनं जरी काही चुका झाली असेल तर तुम्ही व्यवस्थितशीर बघून वाचू शकता. तर अशा प्रकारे हे माला मंत्र आपल्याला दररोज अकरा वेळेस किंवा एकशे आठ वेळेस म्हणा, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. कोणत्याही संकट संकटे असू द्या, सहजपणे तुमचे सगळे संकटे, वास्तुदोष, पितृदोष याच्यामध्ये सगळं ह्या मंत्राचं जप केल्याने होते. बघा लास्टला लास्टची वळी जर तुम्ही वाचला वळी वाचला असाल तर ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, सर्पदोष, सकल दोष निवारण निवारण म्हणजे सगळे दोष निवारण होते आणि Swami Samarth महाराजांची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहते. म्हणून दररोज अकरा वेळेस म्हणा किंवा एक वेळेस म्हणा किंवा एकशे आठ वेळेस जरूर म्हणा. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद.